नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता जो आपला विषय आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रॅपिंग ॲक्ट, वाहन स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू झालेला आहे. आणि आता मग महाराष्ट्रात तिथं कुठल्या कुठल्या ठिकाणची वाहनं किती किती तुटणार आहेत आणि कशी कशी ते भंगारमध्ये जातील. तर आता आपण एक संभाजीनगर आर टी ओमधलं आपण बघूया. तर संभाजीनगर आर टी ओमध्ये सुमारे सहाशे ह्या खाजगी रिक्षा आहेत आणि ह्या सगळ्या वीस बावीस तेवीस पंचवीस वर्षाच्या पुढं ह्या रिक्षांचं आयुष्यमान झालेलं आहे. त्याच्यामुळं पहिल्या टप्प्यात ह्या खाजगी वीस वर्षाच्या पुढची जी वाहनं आहेत ती स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहेत. आणि आता ह्या खाजगी रिक्षा तिथं व्यवसाय करतात, विना परवान्याच्या ह्या रिक्षा आहेत आणि कायद्यानुसार त्यांची वीस बावीस तेवीस पंचवीस वर्ष झालेली आहेत. आणि संभाजीनगरमध्ये संभाजीनगर आर टी ओमध्ये सुमारे खाजगी रिक्षा ह्या सहाशे नोंद आहेत आणि त्या रिक्षासुद्धा पहिल्या टप्प्यात भंगारमध्ये जाणार आहेत, स्क्रॅप डाऊन ह्या होणार आहेत. हा कायदाच झालेला आहे की वीस वर्षाच्या पुढील ज्या वाहनांची मूळ नोंदणी वीस वर्ष झालेली आहे आणि त्या वाहनाचं वय पूर्ण झालेलं आहे, खाजगी वाहनं ह्यांच्या आता स्क्रॅपिंग ॲक्टमुळं ह्या भंगारात होणार आहे, जाणार आहे. तर महाराष्ट्रात पहिल्यांदा खाजगी रिक्षा, खाजगी वाहनं वीस वर्षाच्या पुढची ही स्क्रॅपिंग ॲक्टमुळं जाणार आहेत. आणि संभाजीनगर आर टी ओमधील म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर आर टी ओमध्ये आपले जवळजवळ सहाशे ह्या आर टी ओमध्ये नोंद असणाऱ्या खाजगी रिक्षा ह्या पहिल्या टप्प्यात भंगार होणार आहेत. म्हणजे त्या स्क्रॅपडाऊन कायद्यामुळे त्या नष्ट होतील आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं ह्या स्क्रॅपिंग ॲक्ट कायद्याची जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, तरच हा स्क्रॅपिंग ॲक्ट तुमच्या लक्षात येईल. मग तुम्ही जर हे व्हिडिओ पाहत राहिला तर आपलं वाहन कधी भंगार होणार आहे की आपल्याच वाहनाचा पहिला नंबर आहे हे मात्र तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहण्यानं तुम्हाला अंदाज हा येऊ शकेल. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.